विठ्ठल परिवाराची भूमिका पहिल्यापासूनच कामगारांच्या पाठीमाग उभा राहण्याची आहे कारण का ह्या कामगारांनी जवळजवळ चाळीस वर्ष झालं चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं प्रत्येकाने नोकरी केली कोणी तीस वर्ष केली असेल कुणी चाळीस वर्ष केली असेल तर ह्यांच्यावर अन्याय जो, जो, जो होतोय तो अन्यायच म्हणावा लागेल कारण का ह्या अन्याय ह्यांनी केलेल्या कामाचा मोबदला हे मागते त्यात कुठलेही राजकीय षडयंत्र नाही किंवा काही नाही जर तसं असतं तर विठ्ठल परिवारानं अजूनही वेळ गेलेला आहे सगळे सभासद घेऊन सुद्धा जी काही विठ्ठल परिवाराला मानणार आहेत त्या इथे ये येऊन बसले असते ना ह्यांच्याबरोबर पण राजकारण यात कारण नाही फक्त कामगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि हे काय आता एक व्यापारी म्हणून बसलेले आहेत हे काय असं मोठं क को कोठ्यारीचे को, व्यापारी नाहीत त्यांचे सभासद बी आहेत ते तालुक्यातले आहेत जे समजा काय मला असं ऐकायला आलं की बाबा ह्यांचं हे जी काही बिलिंग आहे ते खरं खरं नाही मग असं चेअरमनच्या बोलण्यात येतं वाटतं तर त्या खरं खोटं बघायचं काम तुमचं आहे ना मी खरंच ॲक्च्युली मटेरियल दिलं आहे का त्याचा आवक जावक झालेली आहे का जर असेल तर ती द्यायला पाहिजे ना ते बी जी एस टी आणि जी एस टी भरलेलं आहे का हे बी सगळं रेकॉर्डला सगळं दिसणार आहे आणि अजून एक महत्त्वाचं बोलायचं आज योगायोगानं तुमचं माझी इथं जागेवर भेट झाली ही योगायोग आहे मी आवर्जून आलेलं नाही की मी भेटायला ह्यांना आलो होतो ह्या माध्यमानं मला एवढं सांगायचं की कारखाने एक काम करायचं जी काय देणं राहिलेलं आहे तुम्हाला एन सी बी सीकडून कडून त्या हेडखाली एक्केचाळीस कोटीच्या आसपास तुम्हाला रक्कम मिळालेली आहे माझ्या माहितीने यांचं वीस ते पंचवीस को कोटीच्या आसपासचं देणं होतं आहे सगळं टोटल तर पंचवीस कोटी दिलास तर ही वेळ बी आली नसती आणि विठ्ठल कारखाना हा आपल्या ग्रामदैवताच्या नावावर उभा राहिलेला कारखाना आहे भले तो अवधूर राहणाने उभा केला असेल किंवा काय करायचं पण त्याच्या त्या कामगारांचं श्रेय तेवढंच आहे म्हणूनच आज मी मी या कामगारांच्या पाठीमागं या नेतून पुढच्या काळातही कायम उभा राहणार आहे भले माझ्या जीवा जीवमान असेल तोपर्यंत ह्या कामगारांना मी वाऱ्यावर सुटू देणार नाही आणि दुसरी गोष्ट यांना पेमेंट देण्यामागचं जर हेडवर पैसे जर आले असतील तर प पैसे द्यायला काय अडचण आहे आणि मग जर द्या देता येत नसतील तर पैसे गेले मग आणि दुसरी गोष्ट व्यापाऱ्यासाठी एकोणसाठ कोटी रुपये आले पण एकोणसाठ कोटी रुपये आले त्यातले एक ह्या व्यापाराची पेमेंट किती आहे तो अजून एक दहा मागत असतील द्यायला पाहिजे ना जर शास आणि अजून एक माझं शासनाच्या बाबतीत बोलायचं आहे मला की शासनानं जर वरून थक आम्ही देऊन जर तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये दिले असतील तर शासनाचं मान्य अजितदादा असतील मान्य फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ साहेब असतील त्यांनी ह्यात पुरेपूर लक्ष घालायला का पाहिजे कारण का हा भ्रष्टाचार आहे तुम्ही दिलेला थका मध्ये झालेला हा भ्रष्टाचार आहे आणि ह्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशीच व्हावी किंवा फॉरेन्सिक आयडिट व्हावं असं माझं ठाम मत आहे ह्या कामकावर एवढा मोठा अन्याय झालाय तुम्ही ह्याच्यासाठी काही मोठा लढा उभा करणार आहे का जर यांना जर आता ह्यातून न्याय नाही मिळला तर शंभर टक्के आम्ही विठ्ठल परिणाऱी जे नेते आहेत कल्याणराव काळे असतील युवराज पाटील असेल किंवा भगीरच बालकी असतील किंवा गणेशदा असतील ते आम्ही निश्चित बसून त्याच्या विचार विनिमय करून ह्याच्यावर निश्चित लढा उभा करण्याच्या तयारीत आहोत दादा आज दिवस कामगार व्यापारी करतात विठ्ठल परिवारातील एकही नेता उपोषणाकडे आला नाही आता आला नाही काय का प्रत्येका मी भेट नाही बरोबर आहे गीदीन नाही मलाही कळतय पण मा, मी माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी थोडं मध्येही एकदा येऊन गेलो आहे मी पण आज अचानक आले आलं तुम्ही भेटला ते काय नाही ते मला कल्पना आहे कारण माझी तब्येत माझं झाली ऑपरेशन त्यामुळे मला तीन महिने झाले चार महिने झालं मी पुण्यात इकडे इकडे जाय म्हणजे हॉस्पिटलला येतो जातो आता चेकअपला झालो होतो योगाकडून भेटून जावं म्हणलं बरंच काय काय झालं म्हणून कळल्यावर मुलं येऊन भेटून जावं म्हणून आलेलं आहे आता शर्मननी खरं आता ते लोकप्रतिनिधी झाले आहेत त्यांना लोकांनी निवडूनही दिलेलं आहे त्यांनी उलट लोकप्रतिनिधी ह्या पदाचा मान ठेवून ह्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे अजूनही न्याय द्यायला पाहिजे वेळ गेलेला नाही कारण काय तुम्ही जे आत्ता म्हणताय की बाबा कोणी नेते भेटायला नाही तर तो अलग बाग भाग आहे तो येऊ द्या ना तर नाही येऊ द्या शेवटी ह्यांनाही जनतेने निवडून त्यात ह्या लोकांनी त्यांना बरीच मदत केलेली ना आणि ह्या मदत करत असताना ह्या जी काय देण्या त्यांच्या त्या हेडखाली पैसे आले त्याला काय अडचण आहे माझा तोच थांबत आहे ना तुम्हाला तुम्हाला ब बोलायला अन्यत्र वापरला गेला आल्याला मग फॉरेसिकाडीट करावं असं का म्हणतो मी जर तुम्ही साखर आता इथं मला अजून एक कळलेलं आहे की साखर आयुक्त ऑफिसमध्ये आयुक्त साहेब असतील किंवा अजून बाकीचे कोण असतील अजून एम एस सी बँकेचे अधिकारी असतील आता नावं मी घेत नाही प्रत्येकाची कारण काय वैयक्तिक वैर काय माझं कुणाबरोबरही नाही इव्हन चेअरमनबरोबरही नाही फक्त मी ज्या ह्या लोकांचा अन्याय झाला आहे तो त्यासाठी मी इथं उपलब्ध आहे ह्या लोकांनीसुद्धा दबाव टाकायचा प्रयत्न केला आहे काल परवाशी काय संचालक म्हणून एकही संचालक इथं आलं नाही एकही चालू जा तर संचालक काही नंतर एक आले बाकीचे इतर लोक आणि त्यांनी ह्यांना दिशाभूल करून काय अनेक गोष्टी केलेल्या आहेत आता ह्या गोष्टी तुमच्या मीडियासमोर बोलण्या तुम्ही त्याचा तपास करा आणि त्या लोकाला भूल टाकून काय लोकाला मॅनेज केलं म्हणलं चाललं असं करून हे केलं पण ती मॅनेज के झालेली लोकं नाहीत ती जी कामगार काय आहेत ती त्यांना फसवूनही केलेलं आहे तर तीही ये लोक येऊन इथं शंभर टक्के इथं ह्यांना साथ देतील त्याबद्दल देणार असं दु हे नाही कारण का माझ्या संपर्कात तीही लोक आहेत ही थी। थी हा ही विनंती असं राजकारण ह्यात करू नका उलट ते जी म्हणतात नाही ह्यात तर राजकीय षडयंत्र आहे कोण षडयंत्र नाही काय नाही जर षडयंत्र असतं तर पळताबोई तुडी झाली असती ती बी तितकंच आहे विठ्ठल परिवार काय जुनं संपलेला नाही किंवा काय नाही विठ्ठल त्याचा कुणीही त्याचा गैरसमज करून घेऊ नये अजूनही वेळ गेलेली नाही त्यांनी ह्या कामगारांनी देणं देऊ आम्हाला राजकारण ह्यात करायचं नाही आमची विनंती आहे आपल्याला की आपण ह्या आज तुम्ही त्या पदावर आहे अजून एक दुसरी गोष्ट भारत नाना किंवा भैरथ बालकी त्या काळात मी बॉडीत मी होतो स्वतः मी जबाबदार बोलतो आहे की त्यावेळी मी बॉडीत होतो म्हणून काय आमची सत्ता गेल्यानंतर आता चेअरमन जो आला त्यांनीच द्यायची हे आहे ना प्रथा म्हणून काय भारत बालक्यांनी केलं म्हणून भारत बालक्यांकडून घ्या किंवा भले मग अवधुनांनी केलं म्हणून अवधूर नाना घ्या अवधुल नानाच्या काळात तर बोलायला म्हणजे ह्यांना अधिकार नाही त्यावेळेस त्यांचा जन्मही नसेल पण मुळात त्यावेळेस काय राहिलेले नाही जे काय भारत नाना बैरजदाना ज्या काळातलं राहिलेलं आहे त्यांना द्या त्यांनी द्यायला पाहिजे किंवा त्यांना मागायला पाहिजे म्हणते चुकीच आहे ना लोकप्रतिनिधी म्हणून ही जबाबदारी झटक योग्य नाही आणि त्यांनी ही जबाबदारी झटकत असते तर भविष्यात येणाऱ्या काळात आम्हाला सहभाग घ्यावा लागेल केला जाते असं तुम्हाला वाटत निश्चित त्याबद्दल कुठली शंका मी तुम्ही म्हणता त्याबरोबर शंभर टक्के मला खात्री आहे कारण का आणि नेते मंडळींनी हे जर अशा गोष्टीला स्व म्हणजे थोडक्यात काय जी काय गौड बंगाल करते त्यांच्या मागं जाऊन किंवा त्यांना पाठबळ देऊ नये जरी लोक लोकप्रतिनिधी म्हणून आले असले निवडून तर त्यांना साथ देऊन एवढीच माझी विनंती आहे जी कुठला न्याय आहे जी योग्य आहे त्याला साथ द्यावी आणि ह्या गोरगरीब कामगारांच्या पोटाचा प्रश्न आहे तुम्ही बघताय काय काय कामगार अक्षर जर रडताय त्याला जर तुम्ही न्याय देत नसला तर ही योग्य नाही माझी विनंती आहे भले पवारसाहेब असतील फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील ह्यांनी जातीनं लक्ष घालून हे प्रकरण सगळं संपवायचं पाहिजे जो कारखाना असतील विठ्ठल सहकारी कारखाना यशवंतरावजी चव्हाणांच्या विचारातून निर्माण झालेला आहे त्यानंतर पवारसाहेबांच्या सहकार्यातून निर्माण झालेला आहे तर पवारसाहेबांनी सुद्धा ह्या जातीनं लक्ष घातलं पाहिजे जरी त्यांच्या पक्षाचा तो आमदार असले आमदार असले ते तरी मी त्यांना त्यांना बोलून घेऊन बजावून जी काय सत्रे कोठे आले होते त्यातली रक्कम द्यायची आहे पदरची कुठली घरातली द्यायची नाही कोणाची त्यामुळे तू का देऊ शकत नाही ह्याची जी मी चौकशी करायची साहेबांनी स्वतः असं माझं वैयक्तिक मत आहे